आ, तू क्या देखेगा मेरा मेरा क्या ये देखेगा म्हणते ती.
अयो. हा हा एकच सांगितलं ना, समजत नाही का तुम्हाला मराठीत?
देख.
हा हा, सकाळपासून तुमचं चालू आहे नाटक. मराठीत मराठीमध्ये बोला ना.
कोण आहे ग?
अहो काय माहिती कोण बधीर माणूस आहे. सकाळपासून तीन चार वेळेस फोन झाले त्याचे. तो सारखा हिंदीमध्येच बोलतोय. त्याला म्हटलं मराठी बोलतो, हिंदीतच बोलू राहिला. तुम्ही बोला बरं, कोण आहे तो?
हॅलो.
मान बधीर चक्रम डोक्याचे.
प- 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 मे- मेरे
अरे ते ते मी मी बेना नाही, तो हिंदीत बोलतो, त्याच्या संग बोला. ते ते मे मे
अरे माझ्या बायको को फोन काय को करता रे तू? आ, तुला एक बार
बधीर, तुम्हाला जमाना का हिंदी?
अ, बोलतोय ना का आता कोण आहे मला काय माहिती आता.
मेरे बायको को फोन क्यों करताय?
काय रे, मेरे बायको को फोन क्यों करता रे तू? हा, आ, तुला एक बार बोला ना वो, एक बार बोला ना वो का रॉंग नंबर एक पर फोन करू नको म्हणून. बार बार तू काय को करता तू फोन?
शाने कस मोबाईल दिला बाई. स्वतःला हिंदी येत नाही, त्याच्या संग हिंदी बोलायला चालले तुम्ही.
क्या? अरे पण रॉंग नंबर बोलली ना ती, मग मा- बाद में फोन काय को करता तू? कुठं राहतो, किधर किधर काय तू र र राहायला कुठे तू?
भाऊ दे इकडं. राय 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 रे को. तुम्हाला स्वतःलाच <coughs> तुम्हाला स्वतःलाच हिंदी जमाना.
अगं येतंय मला, थांब जरा तू तो विच
निम्म हिंदी निम्म मराठी बोलू राहिले त्याच्या संग. बावळा डोक्याचा कोण तो, त्यांनी फोन केलाय आणि तुम्ही त्याला मराठीत तत्त मम्म चालू आहे कधीच.
हा. अरे ब- बोल बोल, मी ऐकतोय, बोल ना तू. हा हा, वो कोण आहे? तो म्हणतोय कोण आहे म्हणतो.
कोण आहे?
हा, तो म्हणतोय मी फोन केला, तू कोण आहे म्हणून.
तुमची बायको आहे म्हणून सांगा ना मग.
अरे ती माझी बायको आहे वो, बायको मेरे ना बायको आहे वो.
आ- ए त्याला हिंदीत ओ मेरी बेबी आहे असं सांगा ना.
हा. हा बीबी, हा बीबी है वो बीबी. हाँ, तू ग- बड़ी गड़ी फोन करेगा ना तो मैं ना तेरे.
घडी घडी नाही रे, बार बार फोन मत करो.
तू गप ग, मी बोलते कळतंय त्याला.
अहो पण तुम्ही त्याच्याशी हिंदी बोला ना.
पण कळतंय त्याला. ए समजतं ना तेरे को? मी काय म्हणतोय समजतं ना तेरे को सब?
मी काय म्हणतो?
हा हा, परत फोन नाही करणे का?
हा हा अरे भाऊ भाऊ दे इकडे.
अरे थांब जरा विचार दे.
ए तुम्हाला स्वतःला जमाना. तो बधीर डोक्याचा तो बोलत, त्याला एक काही कळत नाही. मी सांगते मा- माझं कळत नाही त्याला.
फोन कट झाला ना त्याचा. अक्कल आहे का तुला?
कोण आहे विचारत होतो ना मी त्याला.
कोणी स्वतःला हिंदी जमते का? तर तर मम्मा वो मेरी बायको आहे असं म्हणता का?
मग काय म्हणता? नाही, तू शिकव आता मला काय म्हणते ते.
हिंदी जमाना चालले अजून शायनिंग मारायला बा- बोलायला त्यांना.
ए हिंदी एवढं चांगलं हिंदी बोललं तरी जमत नाही का? पागल डोक्याची.
द्या मग हिंदी नहीं मग मराठी.
उकेल कोणाला फोन लावते?
मेरे बीबी को फोन मत करना बार बार. मेरे बीबी को फोन नाही करायचा आता. ही हिंदी आहे का?
मग काय ते?
आले मोठे मला शिकवायला.
ए उकेल डोक्याची, कोणाला फोन करते न.
अहो धरा, परत आला त्याचा फोन. धरा, उचललाय मी, बोला त्याच्या संग.
हाँ, क्या रे, अभी तेरे को मी बोललो नहीं एक बार. क्या सामान दिखाया था? अरे तुझं सामान आहे वो तेरे पास रख. तुझं सामान आहे ना, तू तू मला दाखवून दिखाव नो. हाँ, मेरे पास है ना, हिला छोड़ के ना, ही है ना, ही हिला छोड़ के दूसरा ए और भी एक सामान है.
हा?
हा, ए तू शांत. ते तसं नाही म्हणत मी, तसं नाही म्हणायचं मला ते.
मग?
सामान म्हणजे त्यांचं हत्यार राहते ती. हा, मी मी- माझ्या पास बी.
हो, तो सामान नाही, शाम को देखूंगा असं म्हणत असन तुम्हाला. मी सामान.
अगं तुला माहिती आहे का तो काय म्हणतोय? मी ऐकतोय का तू?
बोल बोल.
माझ्या पास भी सामान है. तू तू मुझे दिखा.
माझे नाही.
हाँ, वो दाखवू नको मेरे को. मैं ऐसा बहुत देखा मैं. हाँ, आ, आके मिल.
मला मला सोडून किती सामान पाहिलं?
सामान नाही हे, ते सामान वेगळं ग, हा सामान वेगळा म्हणतो तो. हा, मी- मुझे हा ते ना, मी आके ना मला भेटून जा, मग आप आपण देखेंगे बाद में. हो. नाही रा राहिलं को- को- रे- आपले इसको किधर है तू?
आता नंतर करा सामान पाहायचं. इसको नहीं, रहने को.
राहिलो राहिलो को किधर?
हो, रहने को किधर है बोलो.
अरे तू र- राय राहिले को रहने को किधर है वो बता मेरे को. मुझे हिंदी है ना स्पष्ट नहीं आती मुझे, तू बोल. हाँ हाँ, तू क्या देखेगा मेरा मेरा क्या ये देखेगा म्हणते ते.
अयो, हा.
देख लूंगा वो वो म्हणतो तो देख लूंगा. आता काय काय दे काय बघायचं भाऊ तुला? अरे तू ठेव रे यार. मला आहे ना फालतू फालतू में म्हणजे मला टेन्शन नको देऊ यार. तेरे को वो दो बार बोला, तीन बार बोला, तू माझे सुनतीस नाही रे.
सुनतेच नाही तुम्ही. द्या ठेवून त्या ना बावटाच्या नादी लागूच नका.
हा, ते रख तू र- ठेव.
द्या ठेवून.
त्याचा नंबर आहे ना ब्लॅक लिस्टला टाक. कोण आहे तू चक्रम?
आता मला काय माहिती कोण आहे तो.
तीनदा तीनदा भोंड करतो एक तर पागल डोक्याचं.